नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, माणसाला हळूहळू कंगाल बनवणाऱ्या या 10 सवयी आजच टाळा. दररोज करा ही 3 कामं, घरात साक्षात माता लक्ष्मीचा वास होईल. दररोज काही खास गोष्टी केल्यास घरात साक्षात लक्ष्मी मातेचा वास होतो. धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न राहिल्यास व्यक्तीचं संपूर्ण जीवन सुखमय बनतं. तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज काही महत्त्वाचे कार्य करणं आवश्यक आहे. या उपायांमुळे घरात नेहमी धन, धान्य व समृद्धी टिकून राहते. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवणे हे जीवनातील अत्यावश्यक आहे. धनावाचून आयुष्य गरिबीतच जातं आणि अडचणी वाढतात. लोक लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारच्या पूजा आणि उपाय देखील करत असतात. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत. ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तिथे कशाची पैशाची कधीच कमतरता नसते आणि सौभाग्य नेहमी टिकून राहतं. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी कोणती 3 कामे आहेत जी केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते हे आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे शुभदर्शनाने दिवसाची सुरुवात करा. म्हणजेच काय, तर झोपेतून उठल्यावर लगेच डोळे उघडू नये. हळूहळू डोळे उघडा आणि तुमचं मन दर्शन एखाद्या शुभचित्रावर पडेल याची काळजी घ्या. जसं की श्री राधाकृष्ण, श्रीराम किंवा श्री हरिविष्णू, धावत्या घोड्यांचे चित्र, मोरपीस अशी कोणतीही शुभ आणि सकारात्मक गोष्टी दिसण्याच्या सुरुवातीला पहिल्या म्हणजे दिवसाचं पहिलं दृश्य शुभ असेल तर दिवस सकारात्मकतेने भरलेला असतो.
दिवसाच्या
त्यानंतर स्वतःच्या हाताच्या तळव्यांचे दर्शन करा. आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की हाताच्या तळव्यात देवी लक्ष्मी, सरस्वती आणि भगवान विष्णूंचा वास असतो. तळवे पाहून भगवंतांचं नामस्मरण करा. म्हणजे जसं की आपण तळहातांचे दर्शन करून आपण एक मंत्र बोलू शकतो. तो मंत्र म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम असा हा मंत्र आहे. तसेच भगवान श्रीराम, श्रीकृष्ण, हनुमान अशा आपल्या देवतांचे दर्शन करून दिवसाची सुरुवात करावी. त्यानंतर पूजा, मंत्रजाप यासाठी पुढे जा. मंत्र अंग शुद्ध करून शुद्ध अवस्थेत केलेली पूजा मनशांती आणि आंतरिक बल देते.
तसेच बघा, दुसरं, घराची स्वच्छता. लक्ष्मी मातेला स्वच्छता फार प्रिय आहे. त्यात फक्त स्वच्छ, पवित्र आणि सकारात्मक वातावरण असलेल्या घरातच वास करतात. स्वच्छता ही फक्त घराच्या सौंदर्याशी संबंधित नसून ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे, जी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. रोज घराची साफसफाई करावी. विशेषतः सकाळी आणि दुपारी स्वयंपाकघर आणि पूजास्थळ हे विशेष स्वच्छ करावं, याची नेहमी काळजी घ्यावी. स्वयंपाकघर जर स्वच्छ ठेवल्यास अन्नपूर्णा देवीची कृपा राहते आणि पूजास्थान पवित्र ठेवल्यास देवतांचे आशीर्वाद कायम राहतात. त्यानंतर तिसरं बघा, हळदीचं स्वस्तिक दररोज बनवा. भारतीय संस्कृतीत स्वस्तिक हे शुभतेचं, समृद्धीचं आणि देवकृपेचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर दररोज हळदीचं स्वस्तिक काढला तर घरात धनधान्य आणि लक्ष्मीच्या आगमनाचे मार्ग उघडतात. हळद ही पवित्रता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. स्वस्तिक बनवल्यानंतर त्याजवळ तुपाचा दिवा लावा. संध्याकाळच्या वेळी दीप प्रज्वलन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शांती, पवित्रता आणि लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. हा दिवा लक्ष्मीच्या स्वागताचे प्रतीक मानले जाते. तसेच बघा, चौथं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठणं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या अंदाजे 1.5 तास आधीचा काळ. हा वेळ अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. तो फक्त शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्ताचा काळ सकारात्मक ऊर्जा आणि शांततेने परिपूर्ण असतो, जो आत्मिक विकास आणि मनशुद्धीसाठी सर्वोत्तम मानला जातो. जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान, ध्यान आणि पूजा अर्चना करतो तेव्हा महालक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धीचा प्रवेश होतो. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने शरीर शुद्ध आणि ताजेपणाने भरलेलं राहतं. त्यामुळे ध्यान आणि पूजा केल्याने मन शांत आणि एकाग्र होतं. यावेळेस ध्यान व प्राणायाम केल्याने मनोविकार दूर होतात आणि मानसिक स्थिरता वाढते. संत, साधू आणि ऋषीमुनी देखील हाच वेळ साधनेसाठी निवडत असत, कारण या वेळेत केलेल्या जपाचे 5 पट फळ सर्वाधिक मानलं जातं. आता बघा, पाचवं म्हणजे अन्नाचा सन्मान. भारतीय संस्कृतीत अन्नाला देवतेचा प्रसाद मानलं जातं आणि त्याचा सन्मानपूर्वक स्वीकार करणं ही आपली परंपरा आहे. अन्नाचा सन्मान करणं फक्त धार्मिक कारणासाठी नाही, तर ही आपली कृतज्ञता आणि निसर्गाशी जोडलेली भावना आहे.
ज्या घरात अन्नाचा सन्मान होतो तिथे महालक्ष्मीचा वास होतो. लक्ष्मी माता त्यांच्यावर विशेष कृपा करतात जे अन्नाचा सन्मान करतात आणि ते कधीही अन्न वाया घालवत नाहीत. अन्नाचा एकही दाणा वाया घालवणं म्हणजे देवी अन्नपूर्णेचा अपमान मानला जातो, जो जीवनात धन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. अन्न योग्य प्रकारे वापरणं, वाया न घालवणं ही आपली जबाबदारी आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. त्यानंतर बघा, सहावं म्हणजे चंदनाचा तिलक. आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो शुभतेचं, पवित्रतेचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो. सकाळी स्नान केल्यानंतर शांत चित्तानं देवासमोर बसून हरिचंदन, गोपीचंदन, सफेद, लाल, गोमती आणि गोकुळ चंदन घासून तिलक लावा. चंदनाचा तिलक लावल्याने शांती आणि समाधान लाभतं. त्याच्या ठणक देणाऱ्या गुणांमुळे मन स्थिर होतं आणि शरीर ताजेतवानं राहतं. अशी श्रद्धा आहे की चंदनाचा तिलक मनातील दुःख, चिंता जी आहे ती दूर करतो आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले करतो. तिलक लावल्याने मस्तिष्काचा सकारात्मक ऊर्जा संचारते, जी ज्ञानेंद्रियाच्या कार्यक्षमतेचे वाढ करत असते. त्यानंतर बघा, सातवं, तुळशीच्या पानांचे पाणी शिंपडणं. तुळस भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र आणि दिव्य मानली जाते. ती फक्त धार्मिकच नव्हे तर आरोग्य आणि ताजेपणासाठीही खूप उपयुक्त आहे. घरातील वडीलधाऱ्यांनी किंवा घरातील मुख्य व्यक्तीने रोज सकाळी स्नान करून तांब्याच्या लोट्यात तुळशीच्या पानांसह पाणी अर्पण करावं. या कृतीमुळे देवी लक्ष्मी आणि तुळशीची कृपा प्राप्त होते आणि संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. त्यानंतर हे पाणी घराच्या कोपऱ्यात आणि विशेषतः मुख्य दरवाजावर शिंपडावं. हे फक्त घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करत नाही तर शांती आणि समृद्धीचं स्वागत करतं. तुळशीचं पाणी घरात पवित्रता राखतं आणि वाईट शक्तींचा घरात प्रवेश रोखतं. त्यानंतर बघा, आठवं म्हणजे सकाळी उठून आई-वडिलांचे पाय स्पर्श करणे. भारतीय संस्कृतीत आई-वडिलांना सर्वश्रेष्ठ दिलं गेलं आहे.
स्थान
त्यांना देवतेसमान मानलं जातं. म्हणून सकाळी उठून त्यांचे पाय स्पर्श करणं हे फक्त संस्कार नव्हे तर त्यांचा आशीर्वाद हे जीवनातील यश, सुख आणि समृद्धीचं उगमस्थान आहे. सकाळी उठल्यानंतर आई-वडिलांचे पाय स्पर्श करणे एक अद्भुत सवय आहे, जी केवळ त्यांच्या प्रती श्रद्धा करत नाही तर संपूर्ण घरात सकारात्मकता आणि शांततेचं वातावरण निर्माण करते. जेव्हा आपण आपला दिवस जो आहे तो आईवडिलांच्या आशीर्वादाने सुरू करतो तेव्हा तो दिवस एक नवीन दिशा, ऊर्जा आणि आनंद देतो. या लहानशा कृतीमुळे संपूर्ण दिवस आनंददायी आणि सकारात्मक जातो. आईवडिलांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कार्यात यश प्राप्त होतं आणि कोणतीही समस्या सहज सुटते. त्यानंतर बघा, नववं जी गोष्ट आहे ती म्हणजे दररोज रांगोळी काढा. भारतीय परंपरेत रांगोळीला विशेष महत्त्व आहे. ही केवळ सजावटीचा भाग नसून ती एक धार्मिक व सांस्कृतिकतेचं प्रतीक आहे. देवी देवतांना स्वच्छता अत्यंत प्रिय असते आणि तिथे स्वच्छता असते, सौंदर्य असतं, तिथे त्यांचा वास मानला जातो. रांगोळी काढल्याने घरात समृद्धी, शांतता आणि सकारात्मकतेचा संचार होतो. विशेषतः काय तर मुख्य दरवाजावर रांगोळी काढणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण ते लक्ष्मीला घरात आमंत्रण देण्यासारखं असतं. दिवाळीसारख्या सणांमध्ये रांगोळी ही परंपरा असतेच, पण संपूर्ण वर्षभर दररोज किंवा किमान दर शुक्रवारी मुख्य दरवाजावर रांगोळी काढणं अतिशय लाभदायक ठरतं. त्यानंतर बघा, दहावी जी गोष्ट आहे ती म्हणजे महालक्ष्मीची आरती करा. महालक्ष्मी धन, ऐश्वर आणि समृद्धीची देवी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला तुमच्या घरी महालक्ष्मीचा वास हवा असेल किंवा जीवनात सुखसमृद्धी टिकून राहावी तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे नियमित महालक्ष्मीची आरती करणं. महालक्ष्मीची आरती केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी केवळ धनप्राप्तीचे कारण ठरत नाही तर मानसिक शांती, ताजेपणा आणि आरोग्यासाठी देखील उपयुक्त ठरतात. जे लोक नियमित महालक्ष्मीची आरती पूजा करतात त्यांच्या घरात कायम सुखसमृद्धी व ऐश्वर असतं. ही पूजा धनाची कमतरता दूर करण्यापासून जीवनात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासाठी मदत करते. खरं तर ज्योतिषशास्त्र व धार्मिक उपाय यावर विश्वास ठेवणे हे व्यक्तिमत श्रद्धेची बाब आहे. जिथे श्रद्धा तिथे भाव, म्हणून आपली श्रद्धा आणि विश्वास लक्षात घेऊनच हे उपाय तुम्ही करावेत. जर तुम्हाला ही व्हिडिओमधील महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानते. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा व्हिडिओसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.